हम्म. चेंज झालाय काय पत्त्याचा कलर?
हम्म झालंय.
झालाय ना? ना? हम्म. तो पानाचा फ्लेवर आहे तो पण याच्यामध्ये ऍड झालाय ना?
पाण्याचे फ्लेवर.
अदा जानलेवा अदा मुस्कुराना अदा, आजची रेसिपी पण अदा. आजचा रेसिपीचं नाव काय आहे?
अडा अडा Ela adda.
Ela adda.
पण हे आपल्या गावात कसं आपण पावसाळ्यात असं घेऊन जातात, कोकणात पावसाळ्यात असं केरलामध्ये असं लुक दिला, कारण खूप पाऊस आहे ना बाहेर, तर छाता नसल्यावर असे केला घे केल्याचे पत्ता घेऊन तुम्ही असं जाऊ शकतात बाहेर.
हा हा हा, त्याच्याने केळ्याचा पत्ता भिजत नाही ना?
ओके, आपण भिजणार नाही.
पण आजची रेसिपी जी आहे,
तर साऊथ इंडियन रेसिपीजच्या दुसऱ्या रेसिपी आहे एला एलाडा
हम्म, याच्यामध्ये तुम्हाला आडा, आडाच ना की आदा?
अडा अडक अडा अडा.
आडा आडा.
ल बोला मॅडम, ल बोला वहिनी, ल शिकाव, ल ल ल.
हम्म. हा, तर नवीन नवीन आपले सबस्क्रायबर मित्र आहेत त्यांना सांगू इच्छितो, आम्ही कोळी लोक आहोत आणि आपली थोडी मराठी इकडे तिकडे होते, पण पूर्णपणे आपण
नाही, माझ्याकडे ल आहे मल्याळम मध्ये.
हा आमच्याकडे ळ ला ल बोलतो.
हा ल बहुत आहे आमच्याकडे, ल आहे ल, जे तुम्हाला येत नाही बोलायला.
हा
जसं पावसाला बोलतात मळा, तुम्ही बोलू शकतात मळा?
हा,
नाही बोलू शकत. बोलून दाखव एकदा.
मर्रा,
नाही, र बोलता तुम्ही.
मळला, मळरा.
मळा मळा, पावसाळ्याला मळा, केळ्याला पळम बोल.
हा हा हा, आम्ही पळाला बोलतो, पलाला.
हा तसंच आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. ल ल म ग, जसं बाराखडी आपण शिकूया.
हा.
ओके, बाराखडी नाहीये, स्वर व्यंजन शिकूया, ते बाजूला ठेवूया.
हम्म. ओके. हम्म. आणि केळ्याची पानं कशाला आणलीस तू?
तर मंडळी,
काय
केळ्याचे पाण्याचे आयुर्वेद तू आज दाखव मी का जेवण काय बनवलंय बघ, एकदम पावसाळ्याचे एकदम सुंदर सुंदर रेसिपी. मटन नाही येतो,
काय आहे? वाटाण्याची भाजी? मग काय?
इन्सल्ट.
छोले?
सोयाबीन है, सोया मसाला है वो.
अच्छा, सोया मसाला आहे.
हा
झोपलेलाच वाटतो तो तुझ्यासारखं.
सोया मसाला आहे तो.
हा.
सोया मसाला, दाल भात आणि चपाती, ते सगळं झालेलं आहे.
हम्म. ओके.
पण त्याच्यासोबत आपण एक गोड रेसिपी करूया, है ना.
हा हा, तर आज शेवटचा दिवस आहे आणि उमानी चॅलेंज ऑलमोस्ट कम कंप्लीट केलेला आहे.
ये तालिया,
तर तुझे अभिनंदन, खूप खूप धन्यवाद, खूप छान.
प्रणितला पण तालिया, कारण त्यांनी पण खूप साथ दिलाय माझा, खूप टोमणे मारायला साथ दिलेला आहे.
हा
Thank you so much.
हा, पण
तर आपल्याला चांगलं चांगलं कमेंट पण आलं ना की उमा वहिनी अजून रेसिपीज दाखवा, अजून रेसिपीज दाखवा.
हा, खूप खूप छान. हा,
ओणमची सिरीज पण दाखवायला सांगितलंय. ओणमची, हा ओणमची सध्यामध्ये असा मोठा केला घेऊया आणि खूप सारे रेसिपीज दाखवूया.
तर ती पण दाखवूया आपण. ओके. हा, अरे वा. हा, तर आज काय दाखवणार आहेस? अड्डा, आडा आडा आडा.
आडा आडा एलाडा एलाडा.
त्याचसाठी केळीची पानं आपण आणलेलं आहे.
प्रणितला केला पूर्ण बिल्डिंगसाठी केलं जे पानं आणलं त्याने एवढं मोठा.
हा.
चला.
केळीच्या पानाला आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्येच रेसिपी होणार आहे का ही?
हो, रेसिपी म्हणजे गोड रेसिपी असणार आहे.
हां, मग
ते आपल्या मराठीमधला एक रेसिपीचा आसपास बोलू शकतात.
हां.
काय बोलते तू? तू आडा खाल्लेला आहे ना?
चोई चोई ना, चोईचा.
हा, म्हणजे मोदक सारखं, मोदक सारखं
हा, मोदक सारखी स्वीट रेसिपी आहे, त्याला आडा बोलतात, आडा, एल आडा.
आडा, एलाडा. एलाडा म्हणजे केला आणि आडा.
हम्म.
ओके.
अच्छा, केळीमध्ये काय?
हा,
केळीचं पान आहे की केळी असणार आहे?
केळीची पान
हां, केळीचं पान आणि गोड चोय, तीच तुम्हाला आज.
आपल्याला ऍक्च्युली ना स्क्वेअरमध्ये कापून घ्यायचं आहे केल्याच्या पत्त्याला.
हां हां हां,
जे रेसिपी असणार ना ते एक एक सिंगल सिंगल पत्तामध्ये आपण बनवणार आहे. तर असं आपल्याला छोटा छोटा केल्याचा पॅ काय बोलतात पेपर पेपर करून घ्यायचा आहे.
बरोबर. पान पान.
हां, पान करून घ्यायचं आहे.
हां, हे बघा.
हे बघ, that is the first thing.
हम्म, तर पहिली गोष्ट आहे.
आणि तुम्हाला अप्पमची रेसिपी कसं वाटलं मंडळी?
खूप सुंदर.
खूप सुंदर वाटलं ना?
हो, thank you सात दिवसामध्ये सात रेसिपीज दाखवण्यासाठी.
Thank you. हां, पुढे पण रेसिपीज दाखवू का मी?
हां हां, दाखव. पण आता माझी नवीन सिरीज चालू होईल ना, त्याच्यानंतर मी तुला त्रास देईन.
हां,
हा, आता तुझा चॅनल उघडून काय करणार?
मग माझ्या चॅनल उघडत आहे ना परत, माझ्या चॅनलवर रेसिपीज दाखवणार.
आवडेल मंडळी तुम्हाला रेसिपीज बघायला उमाच्या चॅनलवर, तर नक्की कमेंट करा.
हां, एट थाउजंड सबस्क्रायबर्स ऑलरेडी आहे त्याच्यात, पण मी चालवत नाही ते, कारण एडिटिंगला होत नाही मला म्हणून.
हां हां हां, तिला जास्त आराम करायला आवडते ना म्हणून.
तर तुम्हाला कोणाला
मला मला हां
तर मंडळी तुम्हाला आवडणार तर नक्की सांगा. मी खूप सारे साऊथ इंडियन recipes तुमच्यासाठी घेऊन येणार. तर माझा चॅनल तुम्हाला बघायला आवडेल तर सांगा, तर मी उघडणार.
हां, तर नक्की कमेंट करा.
हां, नक्की कमेंट करा.
याची पानं कापून घेतली ना आपण मंडळी, आता आपण नारळ खिसून घेऊया. हे चोईसाठी काय उमा?
हो, जसं आपण मोदकचा चोई बनवतात ना तसंच बनवायचं आहे.
हां हां, ओके. मोदकची जशी आपण चोय बनवतो त्याचसाठी खास. हे बघा.
रेसिपी तुम्हाला माहीत म्हणजे रेसिपी तुम्हाला बनवलेले असेल, पण एला आडासारखं तुम्ही रेसिपी नाही बनवलं असेल, तेच माझे दाखवण्याचा मेन मोटिव्ह आहे.
हां, Ela adda असा एला ऐकून तर असं बाहेरची डिश वाटते.
ओके. हां, ते आपण गेले होते ना श्रीलंकेला, ते आहे एला.
Ela adda. हां हां, तेच आहे काय?
एला केव्स गेलेलो बघ आपण, रावणा एला.
हां, तिकडचीच रेसिपी घेऊन आली.
नाही, केरळची रेसिपी आहे.
किसून झालाय आणि साहित्य पण रेडी केलेत बघा उमानी.
येस, गुल एकदम पौष्टिक रेसिपी असणार आहे.
हे काय गुल? हां, ओके.
गुल, नारळ आणि राईस पावडर.
गुळ, नारळ आणि राईस पावडरची स्वीट डिश आहे.
येस, शक्करनी पण बनवू शकतात, पण शक्करनी मोस्टली आम्ही बनवत नाहीये.
हां,
ओके, आपण गुलानी बनवूया. आपल्याला असा गुल घ्यायचा आहे, तुमच्याकडे पावडर असेल तर पावडरचा पण गुल घेऊ शकतात, जसं काय अवेलेबल आहे तसं घ्या.
हम्म. Okay, done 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 done.
done. काय बोलते, कसं होता रेसिपी सर्व?
सगळं जास्त चांगलं रेसिपी तुला कुठलं आवडलं? आळूवडी.
आलू वडी पण, आळू वडी पण छान होती आणि जी काल रेसिपी दाखवली ती पण छान होती.
आलू नाही, आळू. अप्पम खूप कमी झालं.
अप्पम.
<laughs> आळू.
हां, बर. उमाने जसं दिलं दिलं तसं आम्ही घसरलेलो, अनया आणि मी.
हा, शेवटला एक जणाला खायला काय नव्हतं.
हां, उमाला काहीच खायला नव्हतं.
असू दे,
सात दिवस सात रेसिपी दाखवली आणि बिचारीला काहीच नाही भेटलं.
ओके.
So sad. चला तर आता आपण कढाई गरम केलेली आहे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे.
हा, म्हणजे गुल जे आहे ते करपून जाणार ना, म्हणून आपल्याला थोडासा पाणी टाकायचं आहे.
हां
ओके, तर गुलाला आपण एक तो काय चाचणी बनवून घ्यायचा आहे.
हां
काय बोलतात तुला?
हां चाचणी.
चाचणी. तुला नाही, गुलाला.
हां, फायनली आपला कोरा चहा रेडी झालेला आहे.
असंच देते तुला कोराचा. This is गुल.
हे बघा, गुलाचा चहा, कोरा चहा दिसतोय तुम्हाला.
गुलाचा पाणी झालेला आहे, चाचणी झालेला आहे.
हा, चाचणी झालेली आहे त्याची, म्हणजे तपासणी झालेली आहे, मेल्ट केलेलं आहे आपण त्याला.
ओके,
आणि त्याच्यामध्ये आता आपण खोबरा टाकतोय बघा.
खोबरा,
हा, खोबरा, ख ख हा, नाहीतर उमा ख ला क बोलतोय, कोबरा.
ख ख सगळं.
हम्म.
तू सगळं एकदम बरोबर बोलते आणि मी सगळं एकदम वाईट बोलते. बस खुश.
हा, हे बघा. आणि त्याच्यानंतर इलायची पावडर.
केरला इलायची पावडर सगळं केरलामध्येच भेटते, जसं मी काल सांगितलं होतं.
हा, सर्व केरलावरनच.
Hundred percent literacy. I am proud of Kerala.
हा, सर्व काही केरलावरनच तिने मागवलंय बघा.
<laughs> थोडासा इलायची पावडर टाकायचा आहे आणि थोडासा जिरा पावडर.
हा. हम्म.
ओके, त्याच्याने एकदम सुंदर सुंदर टेस्ट येईल.
ओके. हा, तर ही स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी डेडिकेट आहे.
पिंच. हा,
तुम्ही गोड गोड कमेंट केल्यात उमासाठी, खूप छान लिहिलं तुम्ही, त्यासाठी ही तुम्हाला डेडिकेट करूया. हा, आडा Ela adda.
येस, Ela adda
हे बघा, हम्म, मस्त आहे आणि कधी न बघितलेली आहे, खूप छान.
मस्त आहे ना. आता याला एकदम शिजू द्या.
हे आपल्याला मंदिरामध्ये प्रसाद म्हणून भेटतंय ना?
हा, मंदिरामध्ये प्रसाद म्हणजे आपण मन्नत मागतात ना तेव्हा भेटतात.
हा,
मन्नत सारखं एक असं हे असतात आपल्या पूजा करायचं, मग तसं पण भेटतात आपल्याला.
ओके. हा, तेव्हा भेटतात. हा. हम्म, हे बघा Ela adda. कधी कोणी कोणी खाल्लाय हा केरळला जाऊन मंदिरामध्ये, नक्की कमेंट करा.
येस, ते याला थोडं शिजवूया, म्हणजे चांगल्याप्रमाणे याचं चवी कसं आपण बनवतात तसं बनवून घेऊया आधी.
हा हा, तर आता थोडंसं याला शिजवून घेऊया चोईसारखं, मग आपण भेटूया.
हा, एकदम सोपं रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे.
हम्म.
म्हणून मी जेवण आधी बनवून घेतलं. मी बोला आरामात आपण गोड गोड जेवणाच्या नंतर खाऊया. नाही
हो, व्हेरी गुड, भारी. सात दिवस सात रेसिपी दाखवली आणि बघ एकदम शांत पण झालीस तू.
भारी ना एकदम.
हम्म. तर आपली चोय तर रेडी झालेली आहे इकडे, मस्त एकदम युनिक पद्धत आहे चोय बनवण्याची. आणि आता आपण काय बनवतो?
आपण आता बॅटर बनवतात.
हा, बॅटर.
बॅटर म्हणजे राईस फ्लोअरनी बनवणार आहे.
ओके,
ओके, तर मी इथे घेतलेला आहे दोन कप. दोन कप आपल्याला राईसचा पावडर घ्यायचा आहे.
दोन कप. ओके, दोन कप तिने राईसची पावडर घेतलेली आहे.
हां, म्हणजे तांदळाची पीठ, आपल्या घरी जे जे काही तांदळाची पीठ असणार ते घ्यायचं आहे.
हां हां, भाकरी बनवायचं ना.
थोडीशी, हां, भाकरी बनवायचं, थोडीशी थोडासा मीठ आणि त्याला मिक्स करायचं आहे आपल्याला गरम पाण्यामध्ये.
हां, आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे तिने. हम्म. पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये. तर हे आपण वरचा पीठ बनवतो ना याच्यासाठी.
वरचं पीठ बनवतो म्हणजे आडामध्ये, आडा खाताना बघ तुला काहीतरी दिसते तो.
हां, आडा. हां, तर हे बघा.
आधी मी मिक्स करूया. हां,
हम्म. तर मीठाला आधी मिक्स करा, त्याच्यानंतर गरम गरम पाणी ओता.
पाणी टाका, थोडासा तूप टाकूया आपण.
हां.
ये कंपल्सरी नाही आहे, टाकू शकता तुम्ही टेस्टसाठी.
हम्म. हां, थोडंसं तूप पण टाकलंय आणि आता ती मिक्स करणार.
येस, हात टाकून मिक्स करू नका, नाहीतर गरम होईल पाणी.
हां
स्लोली स्लोली असं बोलायला गेलो काय दोन वाटीला दोन वाटी पाणीच लागते, पण एकदम एकदम टाकू नका तुम्ही. आधी बघा कसं बॅटर होते, मग त्याच्यानंतर आपण टाकूया. ओके,
हां, हे तू वन काइंडचा उकलवणीच घेते सुमा, जसा भाकरीसाठी घेतात ना तसा.
उकलवणीच घेते बरोबर. हां हां,
मग तू भाकरी पण बनवू शकतेस.
मग असं केल्या त्या पत्तामध्ये बनवून देऊ तुला छोटं छोटं भाकरी.
नको, हेच बनव आधी तू, त्याच्यानंतर भाकरी बनवायला शिक.
<laughs>
ओके.
ओके, ये तर शिकलेली आहे ना मी.
हां, हे बघा. हम्म.
असं मिक्स करूया चांगल्याप्रमाणे, म्हणजे एक आपल्या डोसाच्या बॅटर असतात ना तसंच बनवायचं आहे, पण एकदम पातळ नाही बनवायचं, जाड जाड बनवायला, म्हणजे केल्याच्या तो पत्त्यावरून असं निघून नाही जायला पाहिजे, तसं बॅटर बनवा.
हां. हम्म. हां,
ओके, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय आणि मस्त रेसिपी होणार आहे. तर मंडळी, नसेल बघितली ही रेसिपी कधी आणि फर्स्ट टाइम बघत असाल तर नक्की कमेंट करा आणि ट्राय पण करा.
मस्त सुगंध पण येते. Yes, nice, thank you.
Sweet dish from South India, Kerala by Uma. Thank you so much. बापरे, बघ तुझ्या फेवरमध्ये बोललो तुझ्या का तुला काही नाही काय होते, म्हणून मी तुला असं वाकडं तिकडं बोलत असते.
तू काही बोलूच नको, कारण माझा हात आहे ना जळला.
मग तू हां,
हे बघा, असं चांगल्याप्रमाणे मिक्स करायला लागतात सर्व गोष्टी, पटकन भेटत नाही प्रणीत.
हम्म, म्हणूनच गुगल सर्च करतात लोक.
<laughs>
फायनली आपला जो पीठ आहे तो रेडी झालेला आहे ना.
हे बघा, असा कन्सिस्टन्सीमध्ये ठेवा है ना.
क्रीमी क्रीमी वाटते बघा, एकदम क्रीमी. हां, आणि आता काय करायचं आहे?
मीठ टाकून आपल्याला एक पत्ता घ्यायचा आहे,
हां, जी केळीची पानं घे कापून घेतलेली ना आपण, त्याच्यावरती त्याला डोसासारखा स्प्रेड करायचा आहे.
डोस्यासारखं स्प्रेड करायचं आहे.
हे बघा कसं करते ती, है ना.
हम्म, कसं रेसिपी वाटते?
हम्म.
काहीतरी वेट वेगळं वाटते ना मोदकपेक्षा पण.
छान वाटतं एकदम. हां, नवीन नवीन रेसिपी. ज्याला मोदक करताना जरा त्रास होत असेल ना, शेप येत नसेल ना, त्यांनी अशी टेक्निक वापरा, हंड्रेड पर्सेंट लिटरसीवाली.
मोदक तर मला मस्त होईल.
हे बघा.
मला पण नाही जमत मोदकचा शेप.
हां, असा डोश्यासारखं त्याला पसरवलाय आणि आता त्याच्यावरती आपण जी चोय आहे ती टाकूया.
सोय आहे ते टाकूया.
हम्म. मग आडा काय असतं याच्यामध्ये?
हे आडा, याला आडा बोलतात.
अच्छा, हां,
जे रेडी होऊन येतात त्याला आडा, आणि एला म्हणजे पत्ता, तर त्याला बोलतात Ela adda.
केळीचं पान. हम्म. टाक लवकर, नाही तर ते परत कडक होईल पीठ.
कोण कशाला?
पीठ. हम्म. आणि त्याच्यात चोय टाकलेली आहे आणि चोईला पसरवलेलं आहे.
येस,
आता आपण त्या केळीच्या पाण्याला फोल्ड करूया.
सगळं शिकून आलंय वाटतंय, मम्मीने बनवताना बघितलेलं ना एकदा.
हम्म, एकदम सोपी रेसिपी आहे.
हम्म.
हा बघा.
हे बघा, असं असं बंद करायचं त्याला, काही नाही करायचं, बंद करू.
हम्म. ओके. समोसाला तर शेप नाही आला, पण याला बघा कसा शेप येणार आहे तो शिंगरीचा.
शेप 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 करत बसते, या तर मला जाड बोलते या तर स्वतःला बोलते.
हम्म. तर आता बाकीचे पण आता आपण करून घेऊया जेवढे आहेत ते, आणि त्याच्यानंतर उमा कशी यांना स्टीम करते ते बघायला भेटूया.
ते बघायला भेटूया
तर thank you thank you thank you so much Uma.
Naveen Naveen recipes.
जे तू बोलती है वो तू करती है.
और मैं जो नहीं बोलती मैं वो भी करती हूँ.
कॅमेरा बंद होने के बाद मेरे को फोड़ती है.
<laughs> That is secret. Let me concentrate.
हां, चला तर फायनली पाचिले आडा आपले रेडी झालेले आहेत. सर्वांना लावून झालं ना सोय वगैरे टाकून.
Yes,
आणि आता परत इडलीचा भांडा सेवन डेज रेसिपीमध्ये यांनी आपल्याला भरपूर हेल्प केलेला आहे. आता याच्यामध्येच आपण स्टीम करणार आहोत.
steam करण्यासाठी. येस,
तर छान छान एकदम रेसिपी आणि टेक्निक्स आणि हॅक्स पण दाखवलेत उमानी. तर उमा खूप छान, ह्या याच्याने तुला आणखी एक्सपिरियन्स मिळेल, अनुभव मिळेल आणि आणखी तू जेवण चांगलं बनवायला लागशील.
ॲक्च्युली हां, कारण एवढं म्हणजे थोडं जास्त झालं ना, seven day seven recipe with our recipes, म्हणजे जेवणचे सोबत.
हां, रेसिपीज आणि आपल्या मंडळींनी जे सांगितलं ते आपण आपण दाखवले ना.
तर येस येस येस,
हा, समोसा दाखवला, आलू वडी दाखवली आणि आडा जे हा
समोसा थोडा फ्लॉप झाला पण ठीक आहे, बाकी सगळं रेसिपीज एकदम मस्त झालं. तर कोळंबीच्या आलूवडी तर माझा फेवरेट झाला एकदम.
मस्त झालं सर्व. हा, कोळंबीची आलूवडी आणि कालचा मला पण आवडला. तर आता आपण भांडा तापूया, स्टीम करूया आणि आडा कसा तयार होते ते बघूया. किती दहा पंधरा मिनिटं ना जास्त जास्त स्टीम करूया,
हां, ते पत्त्याचा कलर चेंज होईल ना तेपर्यंत स्टीम पटकन होता तो.
ते पर्यंत स्टीम करायचं आहे. ओके, खायचं.
मग आपण उघडायचं आणि खायचं.
हम्म. तर दहा पंधरा मिनिटांनी आलोय आपण परत. आता बघूया कसा झालाय तो अडा. चेंज झालाय काय पत्त्याचा कलर?
हम्म झालंय.
झालाय ना? हा, ओके.
एखादे आपण बघूया कसं झालंय. ओके, अजून ते गरम गरम स्टीममध्ये होत राहील.
हा, हे काय इथे गेलं हे आडाचा?
आड्याचा रस्सा गेलाय तो, असू दे, काय होत नाहीये.
इडली पण झालाय आड्याची. हम्म.
हे ॲक्च्युली हां गरम आहे, थोडा थंड करून त्याला असं उघडूया.
आणि कसा तयार होते ते बघूया. वा,
ओके,
ब्राऊन शेड आलाय ना? हम्म. आणि जो काण्यात जो पानाचा फ्लेवर आहे तो पण याच्यामध्ये ऍड झालाय ना?
हे बघा, पाण्याचे फ्लेवर पण ॲड होईल आणि एकदम चांगले चांगले तुला मी दाखवते कसं दिसेल.
हम्म. हे बघा, उमानी बनवलेला आडा.
थंड व्हायला पाहिजे तेव्हाच तो निघणार. हे आता गरम गरम आहे तर आपण नाही दाखवू शकते. हे बघा, हे असं दिसते, हा <laughs> हे असं दिसणार.
हम्म. मस्त.
आपण खाताना दाखवूया.
हम्म.
काय बोलतात याला तुम्ही?
तर आता आपण टेस्ट करूया ना?
टेस्ट करूया चला. हे बघ,
हम्म. चला आपण Ela adda.
वाव वाव म्हण.
हा, वाव वाव, सैफ अली खान.
हा हे बघा मंडळी
हम्म.
कसं आहे
आहा.
मला सगळ्यात जास्त अप्पम आवडला. अप्पम अँड मोट्टा करी.
हम्म.
अप्पम अँड मोठं करी.
ते माझं फेवरेट होता. येस.
मला माझी रेसिपीमध्ये खूप जास्त आवडला प्रॉन्सचा आलूवडी.
हो.
जे कोळंबीचा आलूवडी होता ना ते एकदम भारी होता, मला खूप जास्त आवडलं. जिताडा मासा पण चांगला होता.
हम्म. आणि एक्सायटेड प्रणित कोळीला काय आवडलं? तर प्रणितला सर्व रेसिपी आवडल्या आणि युनिक एकदम आपली आलूवडी होती आणि हा आडा आणि तो हा मोठा करी, ते खूप छान वाटलं.
जिताडाच असतील. मी <coughs> मोठा मोठा
मोठा मोठा ते काहीतरी छान वाटलं. चला तर आज रेसिपी संपते आपली. तर सर्वांनी नक्की लाईक करा या रेसिपीसाठी.
हा असंच आपल्या रेसिपी संपणार नाहीये, खूप कंटिन्यू होऊ शकते.
हां, आता
तर तुम्हाला पाहिजे तर नक्की कमेंट करून सांगा की मी माझा चॅनल उघडू की नको.
आता उद्या हां तर उद्या गटहारी आहे, तर गटहारीचा व्हिडिओ बघायला नक्की या. तर सर्वांना दीप अमावस्याच्या खूप खूप
येस, खूप खूप
खूप खूप
शुभेच्छा.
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 Bye bye, see you, thank you.
Thank you, bye.
Bye bye.
हां चाचाजी कंटिन्यू.
चला.